एखाद्या पोझिशनवर बसलेल्या माणसाने तिथे असलेल्या केवळ नकाशाची माहिती आहे म्हणून शेजारची ऐंशी एकर जमीन घ्यायची, ही जी भानगड आहे जगात कुठल्याही देशामध्ये गुन्हा ठरली असती. बरं, ॲक्सिडेंट झाल्यावर लोकांना वाटत नाही की ह्याची जमीन सोडल्यामुळं माझा ॲक्सिडेंट झाला, त्याला वाटतंय समोरच्याने ड्रायव्हिंग चांगलं केलं नाही म्हणून माझा ॲक्सिडेंट झाला. सगळे विमानतळ वगैरे घोषित केल्यावर त्याच्या शेजारच्या सर्व जमिनींना त्या डेटनंतर, त्या तारखेनंतरच पाचपट दहापट स्टॅम्प ड्युटी लावायला पाहिजे, मग हे सगळं बंद होऊन जाईल.
बरं. एखादा प्रोजेक्ट जाहीर होतो, समजा आता Purandar चा एअरपोर्टचा प्रोजेक्ट जाहीर झालेला आहे, त्याच्या आधी काही काही बडे लोक तिथे जाऊन जमिनी खरेदी करतात आणि ते सांगतात की अरे हा प्रोजेक्ट काय होणार नाही आहे तुम्हाला, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला आत्ताच दोन पैसे जास्त देतो, आत्ता जो काय बाजारभाव चालला आहे. पण नंतर असं लक्षात येतं की त्या माणसानं आपल्याला फसवलं, त्याला उलट जास्त पैसे मिळत आहेत प्रोजेक्टच्या अंतर्गत जर जमीन गेली तर. त्यावेळी मग शेतकरी काय करतात?
ह्याच्या पण दोन महत्त्वाचे पैलू आपण शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे.
बरं.
इन्सायडर ट्रेडिंग असा शब्द आपण ऐकला, हां हां तो तो शेअरमध्येच नसतो, तो जमिनीच्या बाबतीत सगळ्या बाबतीत असतो.
हो. ओके. शेअर मार्केटमध्ये तो इन्सायडर ट्रेडिंग नावाचा प्रकार असतो. बरं.
परंतु अमेरिकेमध्ये किंवा ह्यांनी ते ते लोक थोडे विचाराने थोडे पुढे गेले असल्यामुळे त्यांनी अशा प्रकारचे कायदे केले.
बरं.
आता उदाहरणार्थ आपल्याकडे कुठे विमानतळ करायचा, आता याची चर्चा होते, मग कुठे करायचं ह्याचा प्रस्ताव तयार होतो.
हं. हो.
कोण तयार करतं?
अधिकारी तयार करतात.
महसूल अधिकारी तयार करतात. तिथल्या स्थानिक लोकांना आणि लोकप्रतिनिधींना माहिती असतं माहिती असतं की ही एवढी एवढी जमीन घ्यायची आहे.
बरोबर.
मग तो तो पहिल्या स्टेजला म्हणतो नाही हे तीन हजार एकर घेताना ना माझी जमीन सोडा, बरोबर आहे, माझ्या गावातली निम्मीच घ्या, इकडची रस्त्याच्या पलीकडची घ्या, इकडची घ्या.
बरं.
हे जे आहे हे माहिती असणं याचा गैरफायदा घेणारी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि दुर्दैवाने याच्याबद्दल आपल्याकडे इन्सायडर ट्रेडिंगचा कायदा नाही.
हं.
एखाद्या पोझिशनवर बसलेल्या माणसाने तिथे असलेल्या केवळ नकाशाची माहिती आहे म्हणून शेजारची ऐंशी एकर जमीन घ्यायची, ही जी भानगड आहे जगात कुठल्याही देशामध्ये गुन्हा ठरली असती, ती आपल्याकडे गुन्हा ठरत नाही. किंबहुना अनेक वेळा मी असं म्हटलं आहे की जेव्हा जेव्हा हायवे जातो, जपानमध्ये काय करतात, अक्षांश रेखांशवर पट्टी ओढतात नकाशावर आणि तसा हायवे जातो. खड्डा आला तर पूल बांधतात, डोंगर आला तर त्याच्यात बोगदा खांदतात, पण ते अलाइनमेंटमध्ये बदल होत नाही. आपल्याकडे ज्या ज्या ठिकाणी हायवे वळालेला आहे त्या कोपऱ्यावर एका पुढाऱ्याची जमीन आहे. बरं, ॲक्सिडेंट झाल्यावर लोकांना वाटत नाही की ह्याची जमीन सोडल्यामुळं माझा ॲक्सिडेंट झाला, त्याला वाटतंय समोरच्याने ड्रायव्हिंग चांगलं केलं नाही म्हणून माझा ॲक्सिडेंट झाला. तर हे लोकांना समजेल का? हा एक मोठा मुद्दा आहे, फार व्यापक मुद्दा आहे की केवळ माहितीचा वापर करून होणारे एम आय डी सी किंवा विमानतळ याच्या शेजारी आज जो बाजारभाव चाललेला आहे त्याच्यासाठी करार करणं, साठेखत करणं, खरेदी खतं करणं आणि तेवढ्यामध्ये जमिनी विकत घेणं आणि तो प्रोजेक्ट झाला की लगेच त्याचा तिप्पट भाव होतो.
बरोबर. म्हणजे वर्षभरात तिप्पट चौपट भाव घेणं.
आणि आणि ही ऐपत ही शेतकऱ्याकडे असते का? तो त्याची पिढ्यानपिढ्याची जमीन कसतो, तो शेजाऱ्याची विकत घ्यायचा विचार करत नाही. हा विचार कोण करतंय? मुख्यतः व्यापारी लोक करतायत, इंडस्ट्रियलिस्ट लोक करतायत, बरोबर आहे ना?
नेते मंडळी करतायत काही.
आणि नेते मंडळा करतायत आणि त्यांच्या ज्यांच्याकडे पैसे आहेत ते लोक करतायत.
बरोबर.
आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे की एम आय डी सी किंवा हे सगळे विमानतळ वगैरे घोषित केल्यावर त्याच्या शेजारच्या सर्व जमिनींना त्या डेटनंतर, त्या तारखेनंतरच पाचपट दहापट स्टॅम्प ड्युटी लावायला पाहिजे.
बरं.
मग हे सगळं बंद होऊन जाईल प्रक्रिया. सो कायद्याच्या पुढे जाणारं पाऊल, माणसाच्या पुढं विचार करणारं व्यवस्था निर्माण केल्याशिवाय याला बंद होणार नाही.
ओके.
आता आपण काय केलं, मेट्रो मेट्रोचा एक झोन केला.
बरोबर.
मेट्रोपासून इतक्या मीटरच्या आत घर बांधलं तर तुम्हाला चार एफ एस आय मिळेल, पण तुम्हाला सेस पण भरावा लागेल.
बरोबर.
मग एक टक्का मेट्रो सेस त्यांनी केला.
राईट.
सो अशा अशा सुधारणात्मक गोष्टी आपल्याला कायद्यात आणाव्या लागतील आणि मानवी स्वभाव विचारात घेऊन कायदे केल्याशिवाय याच्यावर मात करता येणं अवघड आहे.
ओके. ओके ओके पण जेव्हा असा व्यवहार होतो की त्याला लक्षात येतं की आपले इनसायडर ट्रेडिंग झालेलं आहे, हा प्रोजेक्ट होणार होता पण आपल्याला आपण गाफील राहिलो, आपण जमीन विकून बसलो, मग अशा वेळी शेतकरी काय करतात किंवा त्याला काय त्याच्यापुढे काय मार्ग असतो का?
त्याच्याकडे फारसा काही मार्ग नसतो, कारण हे लोक प्रोफेशनल मदत घेतात वकिलांची, त्यांना ज्ञान असतं, ते कायदेशीररित्या परत काहीच करता येणार नाही. असं खरेदी खत, साठेखत, रजिस्टर हे ते करून घेतलं की तो किती पण ओरडला, उपोषणाला बसला, मोर्चे काढले तरी खरेदी खत रद्द करायचा अधिकार कोर्ट सोडून कोणाकडेच नाही.
बरोबर.
त्यामुळे ह्याचा फारसा काही उपयोग होत नाही. फक्त मानसिक समाधान की मी तिकडं निवेदन दिलं, इकडे निवेदन दिलं. बहुजन समाज सगळ्या ह्याच्यात अडकला आहे.
बरं.
आणि कारण नसतानाच एकदा तुम्ही रजिस्टर खरेदी खताने जमीन विकली की नंतर त्याचे एवढे पैसे झाले असते असं म्हणण्यामध्ये अर्थ नाही.
हं. ओके.
याच्यातला अजून एक मुद्दा मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे, तो असा आहे की एखाद्या माणसाने शेतकऱ्याला सांगितलं की मला शेती करायची आहे आणि ते काय बाजारभाव जो ठरला त्यांनी जमीन विकत घेतली.
हं.
आता शेतकऱ्यातले बरेच लोक असं विचार करतात की हा शेती करण्यासाठी म्हणत होता पण यांनी तर डेअरीचा प्लॅन टाकला, बरोबर आहे, त्यांनी पोल्ट्री टाकली, मग हा आणि माझ्या खरेदी खतात काय लिहिलं आहे, शेतीसाठी वापरणार.
बरं. बरं.
तो घेणारा माणूस काय म्हणतो, तुला मी मार्केट व्हॅल्यू दिली ना, मग ही वस्तू मी पडीक ठेवेल, त्यावेळी तू काही बोलत नाही, मग मी त्याच्यात सुधारणा करीन, जो मला अधिकार आहे.
हं.
एकदा माझ्या मालकीची जमीन झाली तर नियमात असेल ते ते मी करू शकतो ना.
हो, हो, हो. बरं.
मला डेअरी टाकायचा अधिकार आहे, तसं पोल्ट्री टाकायचा अधिकार आहे, तशी डाळिंबाची बाग लावायचा अधिकार आहे.
हं.
एकदा मार्केट व्हॅल्यूनी पैसे दिले की ह्याचा वापर काय करावा हे ठरवायचा विकणाऱ्याला काही अधिकार नाही.
अधिकार नाही.
ही पण भूमिका शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे.
ओके.
म्हणजे तुम्ही एखादा पेन विकला, विकत घेतला, आता तो पेन विकणारा माणूस म्हणतो की तुला पन्नास रुपयाचा मी पेन दिला, तर तुम्ही हा लिहिण्यासाठीच वापरला पाहिजे.
हो. हो. बरोबर. हो, किंवा शर्ट.
तुम्ही ह्याच्यावर चांदीची फ्रेम करून घरात ठेवला आहे आणि म्युझियममध्ये ठेवला आणि त्याचे तुम्ही पैसे करता, असं म्हणायचं काही कारण नाही.
कारण नाही. ओके.
कायद्यामध्ये काही बेसिक गोष्टी ठरलेल्या आहे की त्याचा वापर काय करायचा ह्याच्यावर अधिकार विकणाऱ्याला नाही.
ओके. नाही. ओके.
हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे.
महत्त्वाचं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.